आज राज्यभरात मतदानाचा चौथा टप्पा पार पडतोय. आपण पाहिलं की पहिल्या तिन्ही टप्प्यांमध्ये मतदानाचा टक्का जो आहे तो खूप संख्येने घसरल्याचं पाहायला मिळतंय. पुण्याचं आज इलेक्शन आहे आणि याच मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रांवरती अनेक नागरिकांना आपली मतदार यादीमध्ये नावच सापडत नाहीये, त्यामुळे हा मतदानाचा टक्का आणखीन घसरणार की काय अशी शक्यता कुठेतरी निर्माण झाली आहे. माझ्याबरोबर एक नागरिक आहेत, त्यांचं सुद्धा मतदानामध्ये मतदान करण्यासाठी मतदार यादीमध्ये नाव नाहीये. काय सांगाल, तुम्ही कुठून आलात आणि काय नेमकं घडलं?
मी सिंगापूरहून आलो आहे मतदान करण्यासाठी खास पुण्यात. ॲक्च्युअल पुण्याचाच रहिवाशी, पण गेले पाच सहा वर्ष कामानिमित्त, प्रोजेक्टनिमित्त मी सिंगापूरला असतो. मतदान करण्यासाठी खास प्लॅनिंग करून आलो होतो, पण अनफॉर्च्युनेटली स्लिप माझी आली नव्हती. त्यानंतरही आम्ही बरेच प्रयत्न केले, वडिलांनीसुद्धा लोकल ऑफिसेसमध्ये जाऊन विचारलं, पण नाव ऑनलाईन डिलीटेड दिसते असं कळलं. पण एक शेवटची आशा म्हणून मी म्हटलं बूथवरती जाऊन चेक करावं की काही चान्स बाय चान्स करता आलं, कारण माझ्या ओळखीत आठ दहा लोकं असे आहेत ज्यांची नावं डिलीटेड आहेत आणि आता साधारण लोकल एका कार्यकर्त्यांकडनं सुद्धा असं लक्षात येतं की साधारण तीस हजार लोकांची नावं अशी डिलीटेड आहेत. तर इतकी मतं जर वाया जाणार असतील तर खरंच आपण थोडेसे प्रयत्न आधी करायला पाहिजे होते. आमच्या म्हणजे ॲज अ सिटीजन आम्ही सुद्धा प्रयत्न करायला हवे होते, तेवढी खबरदारी घेतली नाही आणि कदाचित सरकारने थोडंसं ॲडव्हान्समध्ये प्लॅनिंग करून जर कळवलं असतं की लोकांची नावं डिलीट झालेली आहेत, आम्ही तुम्ही नव्याने रजिस्टर करा, तर आम्ही वेळेत पावलं उचलून ती खबरदारी घेतली असती.
तुम्ही दरवेळेस मतदान करता की याआधी असा काही अनुभव तुम्हाला आला?
नाही, आता गेले बरेच पंधरा वीस वर्ष मी मतदान करतोय. प्रत्येक विधानसभा असो, लोकसभा असो, मी मतदान करतोय. तर तीच आश्चर्याची बाब होती. आणि काही लोक जे माझे मित्र आहेत, जे भारताचे आता म्हणजे यू एसला जाऊन सेटल झालेले आहेत, ते त्यांच्या स्लिपा अजूनही येतात आणि माझी स्लिप डिलीट झाली. ह्याचं मला जास्त आश्चर्य वाटलं की असं काही कारण नाही की कोणी बाबा भारताबाहेर राहतोय तर त्याचं नाव डिलीट करण्यात आलं. तर इथली लोक, राहणारी लोकांची नावंसुद्धा डिलीट झालेली आहेत. पण फक्त एकच विनंती अशी होती सरकारला की तुम्ही फक्त दोन महिन्याआधी किंवा तीन महिन्याआधी जर कळवलं असतं तर आम्ही त्या नेसेसरी ॲक्शन्स घेतल्या असतं. कारण आपण जेव्हा दरवर्षी मतदान किंवा दरवेळेला मतदान करत असतो तेव्हा असं अझम्पशन असतं की माझं नाव यादीत येईल आणि स्लिप घरी येईल आणि त्यानंतर मी मतदानाला जाईन. तर या बेसिसवरती आलो होतो. आणि इथे फॉर्म सतराची पण एक एक न्यूज आली होती व्हॉट्सॲपवरद्वारे. नंतर ती रुमर आहे असंही कळलं, पण तरी एक आशा होती की इथे बूथवर जाऊन शेवटी काहीतरी प्रयत्न करून मतदान करता येईल, पण ते शक्य नाही झालं. पण हरकत नाही, यापुढे थोडंसं सतर्क राहून रजिस्ट्रेशन वेळेत करून लक्षात घेता येईल.
तुमचं नाव डिलीट होण्यामागे काही कारण आहेत का? तुम्ही कोणाशी याबद्दल संपर्क साधलात का?
कारण म्हणजे मला असं कळलं ऑफिसमध्ये की आम- ज्यांचे वोटर I D card खूप जुने आहेत, आता मी दोन हजार मे बी दोन हजारपासून कदाचित वोटिंग करतोय, तर तेव्हाची जी कार्डं आहेत ती खूप जुनी आहेत. तर त्याच्यावरती त्यांनी असं सांगितलं की हे फोटो जे आहेत ते खूप अ, जुने आहेत, अ, त्यांना आता नवीन क्लिअर फोटोनी registration I D card issue केलं जातं आहे. तर ते I D card नसेल तर त्यांची नावं डिलीट झालेली आहेत.
मात्र आपण बघतो की मतदान म्हटलं की एक थोडीशी एक्साइटमेंट असते. तुम्ही सुद्धा सिंगापूरवरून इतका मोठा प्रवास करून या ठिकाणी आलात, तर वाईट वाटतंय का या गोष्टीचं?
हां, डेफिनेटली वाईट वाटणारच, अ, तो एक फ्रस्ट्रेशनचा फॅक्टर असतो, पण हरकत नाही, आपण अ, या सरकारच्या पाठिंब्यासाठीच आलो आहे. तर अ, यापुढे तरी कदाचित अ, अ, थोडेसे वेगळे इन्स्ट्रक्शन्स दिले जातील वेळेआधी, वेळेत, ज्या जेणेकरून लोकांची मतं वाया जाणार नाहीत.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त अडतीस हजार पाचशे रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी पंचेचाळीस हजार रुपये. पहिला ग्रुप दहा मे दोन हजार चोवीस, दुसरा ग्रुप चोवीस मे दोन हजार चोवीस आणि तिसरा ग्रुप दिनांक सहा जून दोन हजार चोवीस. पंधरा हजार ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, नऊ चार दोन दोन शून्य दोन पाच शून्य दोन चार, नऊ नऊ दोन तीन सात एक सहा दोन सहा दोन, नऊ चार दोन तीन पाच दोन पाच चार दोन सात आणि शुभम गजानन खेडेकर आठ नऊ नऊ सहा सहा दोन शून्य शून्य चार. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.